दी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अमरावती जिल्ह्यातील सर्व सेवा सहकारी संस्था व विविध कार्यकारी संस्था यांना शासनाच्या परिपत्रकानुसार देय असणारे व्याज उत्पन्नापैकी बावीस पॉईंट पंचवीस टक्के रक्कम वारंवार पाठपुरावा केल्यावरही देण्यात आली नाही. त्यामुळे मध्यवर्ती बँकेसमोर भजन आंदोलन शेतकऱ्यांनी केले. Maharashtra शासनाने सन दोन हजार सतरा अठरा व सन दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली आहे. या दोन्हीतील कर्जमाफी शासनाने बँकेला संपूर्ण कर्जावरील व्याजासहित रक्कम अदा केली आहे. या व्याज उत्पन्नापैकी बावीस पॉईंट पंचवीस टक्के रुपयावर शासनाच्या परिपत्रकानुसार संस्थेचा अधिकार आहे. मागील पंधरा वर्षात शासनाने निम्न वेळा कर्जमाफी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात व्याज उत्पन्न झालेले आहे व त्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व सेवा सहकारी संस्था व यांच्याकडून करोडो रुपये घेणे आहेत. बँक ही रक्कम संस्थेला देण्यास तयार नाही. यामुळे सर्व संस्थांना विकसनशील प्रकल्पात अडथळे निर्माण झाले आहेत. याआधी मध्यवर्ती सहकारी बँकेला लेखी निवेदनाद्वारे मागणी सुद्धा केलेली आहे व त्यावर आपण बँकेच्या संचालक मंडळांच्या पुढील सभेत सदर विषय सूचीवर घेऊन व्याज उत्पन्नाची रक्कम घेण्याबाबत निर्णय घेऊ असे लेखी उत्तर सुद्धा दिले होते. परंतु आजपर्यंत कोणतीही कार्यवाही न करता बँकेने शेतकऱ्यांच्या संस्थांच्या तोंडाला पाने पुसली आहे. याचा निषेध म्हणून शुक्रवारी सर्व शेतकऱ्यांनी बँक प्रशासनाला जागरूक करण्यासाठी बँकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर टाळ वाजवून आंदोलन केले. Vidarbha news bureau, Amravati.